नमस्कार, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, सोमवारपासून 22 तारखेला घटस्थापना आहे, तर या दिवशी आपल्याला घट स्थापन करायचे आहे. तर आता ज्यांच्या घरामध्ये घट बसत नाही त्यांनीसुद्धा दुर्गा सप्तशती पाठ केला तर चालतो, कारण आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे देवीची छोटी मोठी जी काही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तर ही सगळ्यात मोठी सेवा आहे, त्यामुळे एक तरी पाठ किमान करण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा, आता आपल्याला बऱ्याच वेळा लहान मुलं असतात किंवा मग आपण जॉब करत असतो, तर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नाही. पण आपण किमान एक पाठ जर करायचा असला तर जसं आपण स्वामीचरित्र करतो त्या पद्धतीने आपण 7 दिवसात एक पाठ पूर्ण करू शकतो. तर तो कशा प्रकारे करायचा ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, जे जुने सेवेकरी असतात त्यांना ह्या पाठ करायला 1.5 तास लागतो, तर जे नवीन सेवेकरी असतात त्यांना थोडं वाचण्यासाठी वेळ लागतो आणि तसंच ते माळ जप वगैरे यामध्ये किमान 2.5 ते 3 तास लागूनच जातात. त्यामुळे सुरुवात करतानाच थोडासा विचार करून करा, कारण पाठ सुरू केल्यानंतर अर्धवट सोडता येत नाही. त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीनेही पाठ करू शकतात. तर बघा, सुरुवातीला जर तुम्ही पहिल्यांदा पाठ करत असाल तर आपलं जे गुरुपीठाचं जे चॅनल आहे गुरुपीठ सेवा मार्ग, तर त्या चॅनलवर जर तुम्ही हे जो दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो व्हिडिओ जर लावला आणि त्याबरोबर आपण जर वाचलं तर आपल्याला शब्दोच्चार थोडेसे इझी जातात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करू शकता आणि त्या व्हायब्रेशन तयार होतच असतात. त्यामुळे असं काही नाही की मोबाईलमध्ये ऐकलं आहे किंवा मोबाईलमधून केलं, असं काहीही प्रॉब्लेम नसतो. फक्त आपण एका ठिकाणी बसून व्यवस्थित एका एका ओळीवर बोट ठेवून आणि शब्द तो वाचायचा आहे. आणि हा जो पाठ आहे तो मनात न करता थोडासा मोठ्या आवाजात आपल्याला ऐकायला येईल या आवाजात तो वाचायचा असतो. तर चला आता सुरुवात करूया, हा पाठ कसा करायचा. तर बघा, पाठाची सुरुवात करताना पहिल्या दिवशी घटस्थापना असते आणि जर पहिल्या दिवशी करायचं असेल तर एका दिवसात एक पाठ करायचा असेल तर संपूर्ण पुस्तक जे आहे देव्या कवचपासून सर्व काही आपल्याला वाचायचं असतं. पण जर आपण 7 दिवसात एक करायचं असेल तर सर्वात पहिले प्रार्थना जी आहे ती वाचायची आहे. प्रार्थना वाचून झाल्यानंतर डायरेक्ट पान नंबर 14वर यायचं, म्हणजे जे दुर्गास्तोत्र नामस्तोत्र जे आहे ते वाचायचं. त्यानंतर देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम आणि रात्री सूक्तम हे सगळं वाचायचं आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी जो आहे तो अध्याय पहिला वाचायचा आहे आणि अध्याय पहिला वाचून झाल्यानंतर डायरेक्ट पान नंबर 84वर यायचं, म्हणजे जे देवी सूक्त आहे तंत्रोक्त देवी सूक्त, त्यानंतर प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य आणि मूर्ती रहस्य या सगळ्या गोष्टी वाचायच्या आहे. आणि लास्टला जे क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे ते वाचायचं. कारण बघा, एका दिवसामध्ये एक पाठ केल्यानंतर म्हणजे एक पाठ केव्हा होतो, जेव्हा आपण 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचतो तेव्हा एक पाठ पूर्ण होतो. पण आपल्याला 7 दिवसात जर पाठ करायचा असेल तर प्रत्येक 7 दिवशी आपल्याला हे सगळं काही वाचायचं आहे. म्हणजे सुरुवातीचे जे रात म्हणजे दुर्गास्तोत्र, नामस्तोत्र आहे, देव्या कवच, किलक स्तोत्र, रात्री सूक्त आणि तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापन स्तोत्र हे सर्व काही आपल्याला रोजचे अध्याय वाचताना सुरुवातीला आणि शेवटी वाचायचं असतं. तर आता कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण बघूयात. तर पहिल्या दिवशी जे आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेस अध्याय पहिला वाचायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण सुरुवात करतो त्यावेळेस अध्याय दुसरा वाचायचा आहे. तर अध्याय दुसरा सुरू करताना सुद्धा प्रार्थना, दुर्गास्तोत्र, नामस्तोत्र, देव्या कवच, किलक, रात्री सूक्त, त्यानंतर अध्याय दुसरा घ्यायचा आणि अध्याय दुसरा झाल्यानंतर नंतर पुन्हा तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापन स्तोत्र. त्यानंतर एक माळ नवार्णम मंत्राची घ्यायची आहे. म्हणजे आपला दुसरा जो अध्याय आहे तो आपला पूर्ण होतो. जसं स्वामीचरित्रात आपण 7 दिवस रोज 3-3 अध्याय वाचत असतो, तर काही लोक काय करतात की जे आपलं स्वामीस्तवन असतं ते प्रत्येक सेवेच्या सुरुवातीला वाचतात. तर तशाच पद्धतीने अगदी हे सुद्धा आहे. तर तिसऱ्या दिवशी जे आहे तो तुम्हाला तिसरा पाठ करायचा आहे, जसं मी आधीचा सांगितला तसंच. आता चौथ्या दिवशी जो आहे तो चौथा आणि पाचवा अध्याय जो आहे तो आपल्याला वाचायचा आहे. तसंच पाचव्या दिवशी सहावा, सातवा आणि आठवा हे 3 अध्याय वाचायचे आहे आणि सहाव्या दिवशी जे आहे ते नववा, दहावा आणि 11वा अध्याय वाचायचा आहे. तसेच सातव्या दिवशी शेवटचा म्हणजे 12वा आणि 13वा हा अध्याय वाचायचा आहे. आणि रोजचे अध्याय आपले वाचून झाल्यानंतर म्हणजे क्षमा प्रार्थना स्तोत्र झाल्यानंतर आपल्याला एक माळ रोज नवार्णम मंत्राची घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण 7 दिवसात एक पाठ पूर्ण करू शकतो. जर आपल्याला रोज नाही जमलं किंवा मग शक्यतो 3, 9, 7 किंवा मग 14 पाठ असे केले जातात, पण आपल्याला नाही जमलं तर आपण एक पाठसुद्धा करू शकतो. म्हणजे काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं नेहमी बरं असतं. त्यामुळे थोडंफार तरी सेवा करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर अशा पद्धतीने एक पाठ पूर्ण झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण एक पाठ आपण दुर्गा सप्तशतीचा करू शकतो. पण शक्यतो बघा 7 दिवस आपण एका पाठासाठी 7 दिवस जे काही रूल्स असतात ते आपल्याला सगळे पाळावे लागतात. म्हणजे जे काही बाहेरचं आपल्याला खायचं नाही, म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही, तसेच आपल्याला काळ्या रंगाचं कुठलंही वस्त्र घालायचं नाही, म्हणजे कुठलंच नाही, अक्षरशः रीड करतानाही नाही. आणि या दिवसामध्ये म्हणजे या 9 दिवसांमध्ये आपण शक्यतो काळं घालणं टाळायचंच आहे.
आणि 7 दिवसांमध्ये जर आपल्याला असं काही शंका असली की आपल्याला कुठला काही प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे जर बाहेरचा काही प्रॉब्लेम असेल किंवा मग घरातला किंवा आपला स्वतःचा काही प्रॉब्लेम असेल, तर असं काही जर असेल तर आपण एका दिवसात शक्यतो करून घेतलं तर कधीही चांगलं. कारण बघा काय होतं ना की आपण प्रत्येक वेळा एका अध्यायाबरोबर हे सगळं काही वाचत असतो, पण जेव्हा आपण एकाच वेळी पूर्ण पाठ करतो त्यावेळेस आपल्याला 1 ते 13 अध्याय वाचून झाल्यानंतर फक्त एकदाच हे बाकीचं जे सगळं असतं तंत्रोक्त देवीसूक्तापासून ते सगळं वाचावं लागतं. त्यामुळे मग आपला एक पाठ होऊन जातो. तर सुरुवातीला वेळ लागतो, पण तुम्ही जर मोबाईलवर लावलं आणि त्यानंतर जर तुम्ही स्वतः वाचण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा एकदम व्यवस्थित पाठ होतो. कारण हे सगळं काही मराठीत आहे, फक्त आपल्याला उच्चार पटकन जमत नाही. किंवा मग बघा आपल्या ज्या देवीचं मंदिर असतं किंवा स्वामी केंद्रामध्ये आता दुर्गा सप्तशतीचे पाठ होतील तर शक्यतो तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर तिकडेच करा, कारण सगळ्यांमध्ये जेव्हा आपण करतो तर तो उत्साहही वेगळा असतो आणि आपल्याला इतक्या सगळ्यांसोबत करण्याचं जे वेगळेच व्हायब्रेशन असतात ते आपल्याला सगळ्या मिळत असतात. तर शक्यतो तिकडे करण्याचा प्रयत्न करा. आणि जर सार्वजनिकमध्ये केलं तर ते आपल्या संकल्पामध्ये पकडले जात नाही, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. म्हणजे हा एक पाठ जरी आपण करायचा आहे तरीसुद्धा तुम्ही संकल्प करून 7 दिवसामध्ये मी एक पाठ करेल असा संकल्प आपण करू शकतो. पण सार्वजनिकमध्ये केलं तर तो पाठ आपला ग्राह्य धरला जाणार नाही, कारण सार्वजनिकमध्ये संकल्पसुद्धा सार्वजनिकच केला जातो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर तुम्ही एक अशा पद्धतीने करू शकतात की जर तुम्हाला वाचायला वेळ लागत असेल तर तुम्ही मोबाईलवर लावून आणि मग स्वतः वाचू शकता. तर अशा पद्धतीने सोपं होईल आणि लवकरसुद्धा होईल. तर नक्की यावेळेस एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करा. बघा अशा पद्धतीने जर आपण केलं तर फक्त नवरात्रच नाही तर ज्या काही बाकी दिवसात पण आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतो. कारण बऱ्याच लेडीज बघा वर्षभरामध्ये जेव्हाही आपल्याला वाटतं की आपल्याला देवीची सेवा करायची आहे तेव्हाही आपण हे करू शकतो, कारण ही सगळ्यात मोठी कुलस्वामिनीची सेवा आहे. तरी अशा पद्धतीने केला तरीसुद्धा तुमचा एक पाठ होऊन जातो. तसेच बघा जर आपण एक पाठ पूर्ण करण्याचा निश्चय करून जर आपण पाठ करण्याला बसलो तर आपल्याला 1 ते 13 अध्याय पूर्ण करावे लागतात. या 13 अध्यायामध्ये आपल्याला मध्ये उठता येत नाही, पूर्ण अध्याय आपल्याला पूर्ण करावे लागतात. आणि जर 7 दिवसाचं करणार असाल तर हे आधी ठरवून घ्या, कारण बघा 7 दिवसाचं करणार असाल तर रोज जे अध्याय सांगितले आहे दिवसाप्रमाणे तसे वाचायचे. आणि जर एक पाठ पूर्ण करायचा असेल तर 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचावे लागतात. मग तुम्ही जर 3, 4, 5 असे एकाच दिवशी वाचून घेतले तर मध्ये आपल्याला उठता येत नाही पूर्ण 1 ते 13 अध्याय होईपर्यंत. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण इतकी मोठी सेवा आहे तर आपल्याकडून व्यवस्थित व्हावी याकरता मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. आणि 7 दिवसात जर एक पाठ करायचा असेल तर बघा पहिल्या दिवशी आपल्याला खूप गडबड असते, कारण घटस्थापना करायची असते, बाकीचं सगळं आपल्याला करायचं असतं. तर पहिल्या दिवशी न करता दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही सुरुवात केली तरीसुद्धा चालतं. म्हणजे 7-8 दिवसामध्ये आपलं पूर्ण होतं आणि अगदी शेवटच्या दिवशी म्हणजे दसरा असेल किंवा शेवटच्या दिवशीसुद्धा आपण आपला पाठ करून तयार असतो. कारण बघा शेवटच्या दिवशी पण खूप जास्त धावपळ असते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करणार असाल तर नक्की यावेळेस करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.